नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे जो ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
कुठून बोलताय काय सांगू शकता?
नेरुल नेरुल नवी मुंबई.
नेरूळ.
हो
अच्छा, हा. नाव सांगू शकता?
हो हो संगीता महाडिक.
ठीक आहे. काय आला अनुभव?
हम्म.
हा हा.
तेव्हा पहिल्यांदाच तुमचं ते ऐकलं मी. तर मी म्हटलं ताई सांगतायत खरं, पण मला माझ्याकडे नंबर दादांचा होता, पण त्यावेळी मी जेव्हा ट्राय केली ना दोन तीन महिन्यापूर्वी, तेव्हा माझा फोन लागलाच नाही.
हा हा हा.
सारखी ट्राय करत होते, लावत होती.
म्हणजे दादांना फोन लावत होते का तुम्ही?
सुनीता ताईंना लागला तिकडे फोन, पण त्यांनी हा त्यांनी घेतलेला, पण त्यांनी एवढं नाही काय बोलल्या मला, फक्त थोडं सांगितलं, पण ते मला काही कळलं नाही त्यांचं, मुलाबद्दलच, कामाबद्दलच.
हा.
तो म्हणजे असं.
अच्छा, हा.
हा. नंतर मग ती दोन तीन वेळा मी मागे ट्राय केली, दादांचा फोन काही लागेना, सगळं व्हॉट्सअपला मी मेसेज केला, तो पण त्याचा रिप्लाय येतच नव्हता, काहीच नव्हता. पण तुमचं जेव्हा मी ऐकलं ना, म्हटलं आता बघूया ट्राय करून. गुरुवार होता त्या दिवशी, गुरुवार होता. कधी कधी केलं माहितीये काय, गेल्या महिन्याचं जेव्हा तुमचं मी पाहिलं त्याच्या दुसऱ्या दिवशी गुरुवार होता जेव्हा, तर गुरुवार मी म्हटलं सगळं आवरलं काम बिम, मी काय माहिती मी गाणं ऐकत बसलेले स्वामींचं तारक मंत्र, आणि माझ्या मनामध्ये ना असं आलं की काय करू, ताईंचं मी तर काल अनुभव ऐकलंय, सगळं ऐकलंय, दादांना फोन करू की नको, करू की नको.
अच्छा.
मी म्हटलं लागत तर नाही, पण म्हटलं एक ट्राय करते. आणि मी फटाफट नंबर तुम्ही दिलेला ना त्यांचा, तो घेतला पुन्हा, तोच नंबर होता.
हो. तुम्ही शेवटपर्यंत बघितला का तो व्हिडिओ?
मी पूर्ण पूर्ण बघितला. हा, तो शेवटपर्यंतच बघितला.
हो, मग शेवटलाच दिला होता.
आधी आदल्या दिवशी बुधवारी बघितला आणि गुरुवारी मी फोन केला त्यांचा, तुम्ही नंबर दिलेला ना त्यांचा दादांचा दिलेला होता शेवटपर्यंत.
हा हा. हो. हा हा हा, बरोबर. हो हो, शेवटी दिलेला होता. जो शेवटपर्यंत बघतो ना त्यांनाच माहिती होतं की त्यांनी नंबर दिलेला आहे.
हा हा तुम्ही सगळं ते सांगितलं, नंबर बिंबर सगळं मी ऐकलं, तुम्ही काय केलं, तुमचा पण तुमचा अनुभव बोललात की तुम्हाला पण अनुभव आलेला आहे दादांचा, नंतर तुम्ही तिकडे गेलात ना त्यांच्या गावी, ते सगळं हा ते सगळं ऐकलं.
हो हो, बरोबर.
आणि मग परत गुरुवारी मी म्हटलं करू की नको, म्हटलं करू की नको, आणि केला पहिला फोन केला गुरुवारी, सगळं आवरलं, पहिली रिंग वाजली दादांची, तर त्यांनी काय उचलला नाही.
हा हा. हा.
मग काय बीज म्हटलं जेवत असेल, साडेबारा वाजता गुरुवारी.
हो हो. हा.
हा एक किती तारखेला केला माहितीये, एकोणतीस तारखेला बरोबर गेल्या महिन्यात. आणि केला.
ऑगस्ट मध्ये.
हो हो. नंतर मग म्हटलं नाही लागला, म्हटलं जाऊ दे नाही करत.
अच्छा.
परत विचार केला परत करू का, फोनला हात लावू की नको, लावू की नको. दुसऱ्यांदा केला तरी रिंग वाजते पण नाही उचलला. म्हटलं आता नाही करत. तरी पण मग परत मला डोक्यात आलं कर तिसऱ्यांदा, असं मला आवा म्हणजे असं हे कर तिसऱ्यांदा.
<chuckles> हां. हं.
परत तिसऱ्यांदा केला, दादाने फोन उचलला लगेच.
हां. <chuckles> हो.
मी म्हटलं ताई बोलल्या ज्याचं ते काय प्रारब्ध प्रारब्ध असतं ते पूर्ण झाल्याशिवाय आपला कॉल लागत नाही. मी म्हटलं माझं हा हा मी म्हटलं बघा माझा लागला फोन.
बरोबर. प्रारब्धाचे भोग संपल्याशिवाय काही मिळत नाही आपल्याला.
मग जवळजवळ दादा पंधरा मिनिटं बोलत होते माझ्याशी. मग मी सांगत हो दादा मग ते हो हो मग दादा मी दादांना म्हटलं माझ्या मुला मला म्हटलं माझ्या मुलासाठी सेवा पाहिजे.
हो का? अच्छा. खूप नशीबवान आहात तुम्ही.
तर ते बोलले काय करतो? म्हटलं तो पंचवीस वर्षाचा आहे, त्याला म्हणजे त्याला जॉब नाही करायचं, त्याला हे करायचं, पण नाही ना तो कसा टाइम आहे ना त्याला ना असं उत्साह नाही की मी करावं म्हणून, म्हणजे आळसपणा खूप आहे त्याच्या अंगात, आळशीपणा.
आळशीपणा. हां, बरोबर.
सकाळी उठायचं, उठायला नको, हे नको, म्हणजे तू केल्याशिवाय जाशील का पुढं? मी दादांना म्हटलं तर दादा बोलले तो असा आळशीपणा का करतो?
बरोबर.
आळशीपणा म्हणजे तुम्हाला सांगू, खरं सांगू ताई, म्हणजे स्वामी कसे असे असे बोलतात असे रागामध्ये ना पहिले, म्हणजे म्हणजे स्वामी कसं म्हणजे आता आपण कळतं ना आपल्याला, दादांचं आणि दादांचं बोलणं तर मी ऐकलेलं मुलाखतीमध्ये, आणि हे बोलण्यामध्ये फरक होता भरपूर.
हां. हो. हो, हो. रागामध्ये. हां, हां. हो ना?
ते मला हा मला बोलले आधी काय म्हणलं, तुला त्याला ना काम करायला नको, तो त्याला जॉब नाही करायचाय, त्याला बिझनेस करायचाय.
हां, हां.
तर दादा ते बोलले अगं तो करेल ना, तू कशाला टेन्शन घेतेस, तो करेल ना, तू कशाला त्याच्या मागे लागलेस, असं बोलायला लागले.
<laughs> हो, बरोबर.
मी म्हटलं हा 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 हो हो.
ते जे बोलता ना ताई, दादा जे बोलतात त्या टायमिंगला स्वामींनीच त्यांना बुद्धी दिलेली असते. स्वामीच बोलतात ते.
आणि स्वामीच बोलतात ना, ते बोलले ना की मला स्वामी सांगतात, आदेश देतात, तसं मी बोलतो, मी बोलत नाही.
हो. बरोबर. हो.
आणि ते मी म्हटलं हा बघा ना दादा की हा ह्याला काम नको कराय, काय नको. तर मला अगं तो करेल ना, तू कशा त्याच्या मागे लागलेस, करेल, त्याला जेव्हा करायचंय ना वेळ येईल तेव्हा तो बरोबर करणार सगळं. मी म्हटलं हो दादा, पण आता तो पंचवीस वर्षाचा आहे, आता त्या आमचं सगळं त्याच्यावर अवलंबून आहे ना, आता एकच मुलगा आहे आम्हाला, तो कधी करणार?
<chuckles>
एक तर तो आज आळसपणा करतो, तर काय करतो आळसपणा?
अगदी बरोबर.
म्हटलं दादा तो बघा जो अजून पण झोपलाय, त्याला करायचंय, मग त्याने स्वतःहून हे कराय. तो मग अरे तो अजून झोपलाय, एवढा आळशी आहे तो, उठव त्याला पहिला, असे बोलले. मी म्हटलं <laughs> मी तर घाबरूनच गेली.
<chuckles>
म्हटलं बापरे, म्हटलं हा दादा असं असं आहे बघा ना. तर म्हणतो कसं, तो त्याला मी आवाज दिला याला, पण काय हा उठे ना. मग म्हटलं दादा काय करू मग, मला सेवा द्या त्याच्यासाठी, मला फक्त मला म्हटलं मी म्हटलं मला काही नको, काही नको, फक्त ह्या मुलाला सुधरवायचंय बस, फक्त ह्याला सुद्धा ह्याला ह्याची जिम्मेदारी स्वतः घेतली पाहिजे ना यांनी. आता आता ह्याचं वय आहे, मग हा कधी करणार सगळं? म्हणजे जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत ठीक आहे, पुढचं काय आहे ना याला.
अगदी बरोबर. त्याला समजलं पाहिजे आता आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत, आपण काय केलं पाहिजे.
हा हा तर तेच मी म्हटलं की दादा बोलले असं आहे काय, एवढा आळशी आहे. म्हणलं हा दादा मला काही नको, माझा मुलगा फक्त व्यवस्थित मार्गाला लागू दे, त्याच्या पायावर त्याला उभं राहू दे बस, बाकी काही मागत नाही मला. स्वामींनी तेवढं एवढं करावं. तर दादा बोलले ठीक आहे. मग त्यांनी मला सेवा दिली.
काय सेवा दिली ताई?
सेवा दिली ते ना मला आपलं हे ना काय गुरुचरित्रातला पाचवा अध्याय आहे ना तो.
अच्छा, हा हा, गुरुचरित्रातला पाचवा अध्याय.
हा हा तो वाचायचा पाच वेळा. आणि एक हे दिलंय कालभैरवाष्टक स्तोत्र आहे ना ते पाच वेळा ते वाचायचं, एवढंच दिलंय.
हा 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 हा. अच्छा, कधी ते वाचायचं, रात्रीचं का?
हम्म. कधी कधी दिवसा कधी असं काय नाही, तेवढं काय बोल.
अच्छा अच्छा, हा.
हा फक्त ते वाच बोलले,
किती दिवस करायची ती सेवा मग?
ते बोलले नाही तू करतच राहा जोपर्यंत त्याचं तू व्यवस्थित येणार तोपर्यंत करायचंच.
नाही नाही, चालूच ठेवा, त्याचं काय असं दिवस वगैरे काही मोजूच नका तुम्ही, चालू राहू दे मग.
मी चालूच ठेवणार आहे, मी नाही मोजणार, मी ते मी तर चालूच ठेवणार असं म्हणजे मी तर.
हो हो
आणि त्याच्या अगोदर पण दादाने ते सुनीता ताईंनी मुलाखत बघा पौर्णिमेच्या वेळी घेतलेली, ते पण पाहिलं असेल ना तुम्ही, त्यांनी दादा बोलत होते अक्कलकोट.
हो हो हो, बरोबर. हा. हो हो, पाहिले पाहिले. हा.
हा तर त्यांनी ते नाही का सांगितलं नित्यसेवा असते आपली, ती पण मी तिथपासून चालू केली मग सगळी.
ताई, कुठलीही सेवा करायच्या अगोदर संकल्पयुक्त करतो, त्याच्या आधी आपल्याला नित्यसेवा करावीच लागते. ती केल्याशिवाय आपल्याला पुढचं म्हणजे फळ मिळतच नाही ना.
हा मी ती करते नित्यसेवा. तर मी ते मला आधी माहितीच नव्हतं ना नित्यसेवा म्हणजे. मी आपली ते स्वामी चरित्र सारामृत ते वाचायची तीन तीन अध्याय तेच वाचायची फक्त, आणि तीन वेळाच महाजप करायची, अकरा वेळा नव्हती करत, ते तेवढंच करत होते, बाकीचं नव्हतं.
हा हा हा.
नंतर जेव्हा ते दादांनी काय सांगितलं की तीन अध्याय वाचायचे रोज, अकरा वेळा जप करायचा ना अकरा वेळा, ते गोरक्ष स्तोत्र आहे ना ते पाच वेळा, आणि तारक मंत्र अकरा वेळा, हे सगळं करते मी रोज आता.
हा हा. हम्म, हो
पहिली ती नित्यसेवा, नंतर मग हे करते दादांनी सांगितलेलं मुलासाठी, तर ते करते.
हो, बरोबर.
हम्म बाकी काय नाही.
नाही, अगदी चांगलंय. जी सेवा करताय ना ती कंटिन्यू करा, स्वामी तुमचं सगळं चांगलं करतील.
नाही खरंच मला म्हणजे तिथून बाहेर काढलं ना स्वामींनी, ते महत्वाचं होतं पहिलं, नाही तर खूप आत आत खचत खचत चाललेलो आम्ही त्या गोष्टीमध्ये, खूपच हे केलं.
हा हा, बरोबर. तुम्ही तिकडे जास्त आणि स्वामींकडे लक्ष कमी होतं तुमचं.
आणि हो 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 हा तेच तेच तिकडेच लक्ष म्हणजे मूर् मूर्खासारखे आम्ही दोघं मायलेकरं वेडे झालेले
<laughs> बरं झालं, त्याच्यातून स्वामींनीच वाचवलं तुम्हाला.
खरंच. आणि हो नंतर मग कामाचं पण मला पण कामाचं गरज कामाची ना, आता हा मुलगा अजून याचं कामाचं काय नाही, त्याच्यामुळं मी कामाला जायची, म्हणजे जायची, एक काम होतं मला लहान बाळ सांभाळायचं पण आहे ना, फक्त लहान बाळ सांभाळायचं मला सांगितलं आणि मला दुसरंच काम द्यायला लागले ती लोक, धुणं भांडी हे ते. तिथं ना चार पाच दिवस गेले हो.
बापरे.
आणि सतत मी स्वामींचा जप करायचे भांडी घासताना, काय मुखात म्हणजे माझ्याकडे छोटस मांजर आहे ना, तिचं नाव आहे पिंकू, तर माझ्या मुखातून स्वामीच यायचं, असं यायचं.
अच्छा. <chuckles>
हा स्वामी इकडे या, स्वामी इकडे या, हे खा. अरे मी म्हटलं असं काय पिंकू पिंकू बोलले ती मांजर बघायची माझ्याकडे, स्वामी बोलल्यावर कशाला बघेल ती.
नाही ना, आता तिला पण रोज ज्या नावाने तुम्ही आवाज देणार त्याच नावाने बघणार ना ते.
हा ना, मी म्हटलं असं काय ते माझ्या मुखातून का. तिकडे पण जायची कामाला, भांडी घासताना स्वामी स्वामी, मग आणि वरती थोडा वेळ बसली ना की मग कानाला लावून बसायचे तारक मंत्र. पण ते लोक खूप माझ्याकडून काम करून घ्यायचे ताई. सकाळ संध्याकाळी घरी आली ना की अगदीच थकल्यासारखी व्हायची मी. तर काय माहिती, मला माहिती नाही, माझी इच्छाच नाही झाली मग जायची, मग नाही गेली. ते काम परत दुसरं पण भेटलं, त्यांनी पण तसंच केलं. नंतर स्वामींना म्हटलं मला नको काम, मला ना असं काम द्या की तुमची शे नाही, ते मला ही सेवा पण करता येत नव्हती ना स्वामींची, लक्ष माझं दुरावलं ना त्या कामामुळे, म्हणजे माझं लक्ष.
मग आता काय करताय तुम्ही घरी? म्हणजे बरोबर, हां.
नंतर मग मलाच माहिती नाही, म्हणलं स्वामी मला तुमची सेवा करायची, असं काम मला नकोय, असं काम द्या की मला तुमची पण सेवा करता येईल, घरचं पण मला सगळं करता येईल.
अगदी बरोबर.
मग तिसरं काम जे मला भेटलं ताई, अगदी घराजवळ पाच मिनिटाचा रस्ता आहे, फक्त पाच मिनिटाचा, ते फक्त दोन वेळा स्वयंपाक करायला जायचं, सकाळी साडेसातला, संध्याकाळी साडेसहाला.
अरे वाह! किती छान झालं काम.
हा, आणि मग मधला वेळ तर मला मस्त भेटतोय स्वामींची सेवा करायला. आणि हे पूर्ण आता व्यवस्थित करते आणि साडेसात हजार रुपये बस पगार देतात ती लोक, बस झाला तेवढा.
बस झाला हो.
आणि पूर्ण दिवस आहे ना आपल्या हातामध्ये. मग
पूर्ण दिवस आहे, परत स्वामींना पण टाईम देता येतो स्वामींच्या सेवेला.
मग परत परत गुरुवारचं मठात जाते मी संध्याकाळचं, दर घरामध्ये प्रसाद करते आणि मठात घेऊन जाते. जसं स्वामींना आवडतं काय तर आपली करते थोडीशी, स्वामींना सांगते जे माझ्याकडे आहे ते मी करते, जे काय असेल ते मी देईल.
बरोबर, हां.
हा, म्हणजे आपल्या माझ्या परिस्थितीने मी करते, जेव्हा होईल व्यवस्थित ना तेव्हा सगळं माझ्याकडून सगळी सेवा होईल व्यवस्थित.
ताई स्वामींना आपण अगदी साखरेचा जरी नैवेद्य दाखवला ना, पण तो मनापासून पाहिजे तरी स्वामी स्वीकारतात.
फक्त हो. आणि तुम्हाला सांगू ताई, जेव्हा मला केंद्रे दादांनी जेव्हा सेवा दिली आणि पहिल्याच दिवशी केलं ना मी ते, तर ना घरामध्ये डोंगले, काळे काळे डोंगले असतात ना मोठे, ते घरामध्ये यायला लागले फटाफट असे भरपूर काळ्या मुंग्या.
हां, हां. हां. म्हणजे पहिली सेवा म्हणजे मुलासाठी दिलेली का?
हो हो हो, ती नाही ही मुलासाठी दिलेली नाही, नित्य सेवा असते ना आपली, ती पहिले नव्हती करत, मी करायला लागले ना ते पहिल्या दिवशी मी पूर्ण सगळं केलं.
बापरे! हां, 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 हां. हां.
आणि तसे ना ते काळे डुंगले डुंगले असे यायला लागले, मोठे असतात ना दत्त महाराजांचे, ते गुळ गुळ ठेवल्यावरती कसे डुंगले येतात ते काळे मोठे डुंगलेच बोलतात ना त्यांना,
हो, हो, ते मुंगळे म्हणतात ते. मुंगले. हां, हां, हां. बरोबर.
ते पूर्ण घरामध्ये माझ्या. मी म्हटलं ह्यांना लोक दोघांना म्हणते अहो हे काय आपल्याकडे कधी दिसले तर नाही, आता एवढे डुंगले कसे काय यायला लागले. मग म्हटलं काहीतरी आहे, स्वामींची कृपा आहे ही सगळी, म्हटलं अस्तित्व आहे आपल्या घरात स्वामींचं.
हां.
नंतर मग काय केलं, हम्म हम्म मग व्यवस्थित सगळं.
आहे, आहे.
मग आता काय करते जरा ना असं घराच्या बाहेर असं गुळ ठेवते, रोज गुळ ठेवते ना, तर असे डोंगले येतात काळे काळे भरपूर.
भरपूर येतात. रोज त्यांना सवय झाली ना, ते गुळ ठेवते ना, एक दिवस नाही ठेवला ना तर उभे असतात तिथे अशी झडप घेऊन सगळे <laughs> डुंगले.
हो का?
हा हा मग रोज आठवण येतेच मला.
चांगली गोष्ट आहे ते पण.
तर गुळ ठेवला की त्याला येतात डुंगले, घरात येतात. ते कधीच नव्हते आले माझ्या घरी डुंगले, कधीच नव्हते. मग आता यायला लागले. तसं मी नित्यसेवा चालू केली आणि याचं या मुलाचं जसं करते ना ताई पासून तो बरोबर आता व्यवस्थित ना, त्याला थोडं थोडं ते ऑर्डर पण यायला लागले आता.
हो का? आता तुम्ही तर अनुभव शेअर केला ना ताई, आणखीन छान अनुभव येतील.
हो हो.
म्हणजे मुलाचं सगळं मार्गीस लागून जाईल.
अहो मला हेच कळत नव्हतं ताई, मला मी तेच अनुभव शेअर करायला मला बुद्धीच होत नव्हती.
हा.
म्हणजे एवढे अनुभव आहेत, मी का शेअर करत नाही, का शेअर करत, जसं मग हे सगळं हे करायला लागले ना,
नाही नाही पहिल्यांदाच चॅनलला शेअर केलंय ना?
अगदी पहिल्यांदाच माग पहिल्यांदा मला कळतच नव्हतं मी कोणाला फोन करू, काय करू, म्हणजे काय असं सुचतच नव्हतं. आज मला कसं सुचलं, आज मी दुपारी जेव्हा बसली स्वामींच्या इथे नित्यसेवा करायला, एवढं मला रडायला आलं ना भरभरून, पूर्ण मी माझं ते गुरुचरित्राचं पुस्तक भिजलं खाली, एवढं रडत होती मी.
हो. <chuckles>
हो, तुम्हाला जेव्हा मी फोन केला करायच्या आधी तेव्हा मी सगळं करून खाली आले, तेव्हा मी तुम्हाला फोन केला.
हा.
अक्षरशः मला तेव्हा आठवलं की अनुभव शेअर करायचे आहेत, म्हणजे आज करणार म्हणजे करणार मी, असं झालेलं मला. मला वाटतं मला एवढं रडत होती ना, मला सगळं आठवत होतं मी म्हणजे काय कसं असतं काय आणि स्वामी कसे मला या गोष्टी मला स्वामी शिकवतायत तरी माझ्या लक्षात येत नाही, स्वामींनी कसं वाचवलं सगळं. म्हणजे अक्षरशः मी स्वामींना हे म्हटलं की माझ्या आई वडिलांनी नाही माझ्यावरती एवढं प्रेम केलं, एवढं तुम्ही माझ्यावर प्रेम करताय, माझ्या घरातल्यावरती माझ्यावरती. खरंच सांगते, माझ्या आई वडिलांनी वडिलांनी माझ्यावर एवढं प्रेम नाही केलं ना, एवढं मी त्या स्वामींच्या फोटो जवळ आई आई करत बस बोला.
हो, आपले आई तेच आहेत, वडील तेच आहेत ताई.
हो हा, आणि एवढी मी एवढी मगाशी बडबडली ना, बडबड स्वामींना म्हटलं मला काही नको आणि मी कोणावर विश्वास नाही ठेवणार, माझी तू आई आहेस ना, तुलाच बघायचंय सगळं, आता मला माहिती नाही. माझा मुलगा आहे ना तो माझा नाहीये, तो माझा मुलगा नाही, तो तुमचा आहे, मी तुम्हाला दिलाय तो, त्याचं काय करायचं तुम्ही बघा, मला काही नको बस एवढं.
अगदी बरोबर. अगदी बरोबर ताई.
आणि एवढं रडली ना, म्हटलं मग स्वामी त्याला फक्त तुम्ही मला काय काय ना काहीच नको, धन दौलत पैसा अडका काय नको, फक्त त्याने त्याच्या पाया उभं का तर त्याला ना लोक ताई बाहेर म्हणजे त्याला असं हा तो करणारच नाही, तो आळशीच आहे, तो असाच आहे, तो कधीच पुढे जाऊ शकत नाही, म्हणजे त्याला तो करतो
तुम्ही लोकांचं कसं असतं ताई, चांगलं झालं तरी लोक नावच ठेवतात, वाईट झालं तरी नावच ठेवतात.
नावं ठेवतात.
त्यामुळे लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, पण आपण आपलं चांगलं काम करत राहायचं.
हम्म. आणि करत राहायचं. हा, मग ते आपले बोल घरातलेच बोलतात, बाहेरच पण बोल बोलणारे राहू दे, पण घरातले जर असे बोलायला लागले तर ते वाईट वाटतं ना आपल्याला, सपोर्ट नाही करत खचून जातो.
हो, आणि मन पण खचून जातं ना मग ते.
मला कसलंच टेन्शन नाही, मला फक्त त्याचं टेन्शन आहे. आणि तो एवढा हुशार आहे ना प्रिंटिंग मध्ये, काही सांगा पटकन एका मिनिटात करून देतो तो, काही सांगा.
नाही होईल ताई, होईल. जो स्वामींची सेवा करतोय ना मग होईल त्याचं सगळं व्यवस्थित होईल.
हम्म हम्म. फक्त ना त्याचा आळसपणा फक्त गेला ना एकदा त्याच्यातून तर तो खरंच. आणि आता तर दोन तीन दिवस झाले त्याला पाठोपाठ ऑर्डर येत आहेत ताई, खरंच.
हो का?
नाही, होईल होईल, स्वामीच त्याचा आळसपणा घालवतील, सगळं चांगलं होईल.
तेच सांगितले स्वामींना, त्याला म्हणजे सुधरवायचं काम तुम्ही सुधरू, मी कंटाळले आता, माझ्याने होत नाही.
तुम्ही स्वामींवरती सोपवलंय ना सगळं, तर मग स्वामी बसून म्हणजे सगळं बघून घेतील.
बस सकाळी सांगितलं, रोज सांगते, रोज बसायच्या आधी त्यांना सांगते ह्या मुलाला तो. आणि मंदिर आमचं देवार आहे, त्याच्यासमोर वरती वरती झोपतो ना तो बेडवरती, आणि तिथेच आहे स्वामींचा फोटो पण समोर आहे, ते समोर झोपलेला असतो.
हा हा हा.
त्याला मी सांगते तू उठ संकेत, स्वामींसमोर झोपू नको, उठलाच की पहिला पाया पड त्यांच्या. पण त्याला त्या गोष्टी आठवत नाही.
बरोबर.
तर त्याला काय करते मी, स्वतः बसते आणि अकरा वेळा तारक मंत्र त्याला त्याच्याकडून बोलून घेते रोज. बोलतो बोलतो बसतो बोलतो.
किती छान.
आळस बसला ना की त्याला जांभई येतात, म्हणजे ते सजसला आळस सगळा निघून काढ जातोय आता सगळा. मला ते हम्म खूपच म्हणजे ना मला म्हणजे एवढं अनुभव आले, मी म्हटलं शेअर करू कसे.
अच्छा.
नशीब त्या दिवशी तुमचा मी व्हिडिओ ऐकला आणि तो नंबर घेतला आणि खरंच लागला. ह्याच्या आधी फोन लागतच नव्हता ताई, खरंच.
म्हणजे ट्राय केलं होतं फोनवर दादांचा का?
दादांना
अच्छा हा.
दादांचा नंबर जे मी पहिले लावत होती ना तर नव्हता लागत. जेव्हा तुम्ही मला ते मी तुमचा व्हिडिओ बघितला ना तेव्हा काय माहिती दुसऱ्या दिवशी लागलाच फोन, लगेच लगेच लागला फोन.
बघा स्वामींच्या पण मनातून होतच. <laughs>
हो, ते बोलतात ना ते खरंच आहे. आपलं ते जेवढे गुन्हे असतात ना ते पूर्ण होत नाही ना तोपर्यंत ती वेळ येतच नाही.
जेव्हा प्रारब्धाचे भोग संपत नाही तोपर्यंत काही मिळत नाही.
नाही, आणि भरपूर माझ्या हातून पण भरपूर चुका झालेल्या आहेत, तेवढ्या तेवढ्या मी हे केल्यात. चुका तर होताच प्रत्येकाकडून, पण
प्रत्येकाकडून होतात, पण जसजशी आपली swamiseva वाढेल ना ताई, तस तस आपल्या चुका पण म्हणजे कमी कमी होत जातात.
हम्म हम्म तेव्हा तर मी वेडी झालेली स्वामींसाठी.
आणि आपलं ते
मला घरातले लोक म्हणत मूर्ख आहे तू बाई, वेडी झालीस काय, काय ते स्वामी स्वामी करत बसलेत. मी म्हटलं नाही नाही, तुम्हाला नाही करा, तुम्हाला तुम्ही नका नाव घेऊ स्वामींचं नाव, मी घेणार. तुम्हाला नाही आवडत तर तुम त्याला मी काय करू. अक्षरशः माझा दीर बोललेला तर वेडा वेडा झालेला तो मला बोललेला असा, माहित आहे. एका दिवसात त्याला मग एका दिवसात त्याला दाखवलं स्वामींनी की काय म्हणून पूर्ण.
हो का?
मला मला काय बोललेला की स्वामी स्वामी करते का तू, म्हणते जा स्वामींची स्वामींना सांग माझी नखं काढायला, असा बोललेला मला
बापरे! मग काय स्वामींनी असं काय केलं बरं त्यांना?
अगोदर अगोदर त्यांना काय केलं त्याच दिवशी संध्याकाळी. आणि स्वामींचं फोटोला मी हार घातलेला तिकडे, तेव्हा आम्ही एकत्र राहायला होतो वाशीला, एकत्र होतो तेव्हा सगळी फॅमिली.
हा.
आणि तो हार पडला आपोआप ताई. तेव्हा तो बोलला ना, अक्षरशः माझ्या डोळ्यातून अश्रू आले. म्हटलं स्वामी काय करू मी, मला एकदम भरून आलं, तुटले पूर्ण आतून, एवढं माझं स्वामींवरती हे होतं. तो हार आपोआप पडला ताई. मला आता ना अशा हार येतात अंगावरती, समोर हार पडला तो खाली स्वामींचा फोटोचा.
बापरे!
आणि त्या दिवशी संध्या सकाळी ती गोष्ट घडली आणि संध्याकाळी ना तो त्याचे ओठ बीट असे काळे पडले ताई पूर्ण.
बापरे!
आणि तो ड्रिंक पण करायचा ना, तो ओठ काळे पडून त्याचा चेहरा पूर्ण काळा पडला, म्हणजे वेगळाच दिसायला लागला. आणि काय करायचा माहितीये, भिंतीला असा हात लावायचा आणि असा असा भिंतीला हात लावून भिंतीला टच करून हात असा हात फिरवायचा गोल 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 असा भिंतीला.
म्हटलं सगळे म्हणायचं असा काय करतोय, असा काय करतोय.
बापरे!
मी समजून गेले, कारण मी तेव्हा काय बोलले ना, मी स्वामींना पण हार पडला, म्हटलं आता काय खरं नाही ह्याचं म्हटलं. आणि नंतर मग मी त्या माझ्या जावेला सांगितलं की तिचं नाव सुवर्ण आहे, की सुवर्णा ते असे असे बोलले ना स्वामी समर्थांना, तू माफी माग जाऊन. मग तिने माफी मागितली.
हा हा.
मग दुसऱ्या दिवशी तो चांगला झाला. बोला.
बघा, म्हणजे
हम्म हम्म तेव्हा तो
आपल्या भक्ताला पण जो असं नाव ठेवतो किंवा स्वामींना ठेवतो ते स्वामींना आवडत नाही.
हा त्याला दाखवलं मग ते, मग तिने पण ती पण बोलली हो दे याला असंच, याला गरज काय बोलायची, तुम्ही नाही ना त्या, मग ती तुम्हाला काय करायचं, त्या त्यांच्या पद्धतीने त्यांना आवडतं ते करतात, त्याला बोलायची गरजच नव्हती.
बरोबर.
तू काय बोललास स्वामींना बोललास माझी नख काढ म्हणून. हा पूर्ण वेडा झालेला, एका दिवसात स्वामींनी त्याला वेडा केलेला, वेडा पूर्ण काळा पडलेला ताई समोर, अगदी शहारे येतात मला सांगताना ती गोष्ट आठवली तर.
बघा ना, असं नाही म्हणायला पाहिजे ना.
किती वर्षापूर्वी, जेव्हा ते बारा तेरा वर्षापूर्वी, जेव्हा मी नंतर मग त्या ह्याच्यात गेली, मी ख्रिस ख्रिस ते कॅथलिकच्या ह्याच्यात, त्याच्या आधी असं झालेलं,
बापरे! हा हा हा.
असं झालेलं. मग तेव्हापासून मला कोणी काय बोलत ना. आता पण एवढी वेळ आहे ना माझ्या स्वामींसाठी, आता कोणाची हिंमत होत नाही बोलायची <laughs> कोणाची. आता आम्ही तिघं पण वेडे झालो, मी, माझा मुलगा आणि नवरा असं. माझी तीन नंबर जाव पण स्वामींचं करते ती.
हो का? हा. नाही ताई, एखाद्या घरात जरी एखाद्याला अनुभव आला ना, तर बाकीच्याला स्वामी आपोआप देतात.
मग देतात देतात स्वामी देतात. स्वप्न पण असे वेगवेगळे पडायचे मला विचित्र, पण मी ते लक्ष नव्हती देत त्याच्यात. नंतर ना आता काही नाही, तेव्हा भरपूर हे होतं. आता काय, जसे मी नित्यसेवा चालू केली ना तिथून मला काहीच नाही, बस फक्त वेड स्वामींचं लागलंय, सतत स्वामींचं नाव, सतत स्वामींचीच गाणी. आजूबाजूची एवढा मोठा आवाज करून बसते, कोणाची हिंमत होत नाही बोलायची, काय एवढा मोठा आवाज केलास म्हणून.
हो का? हा हो हो. बरोबर. हा हा.
हा झालं एवढं जात सांगते. तुमचा फोन लागला ना, चांगलं झालं, बरं झालं ताई फोन लागला तुमचा.
चालेल ताई मग मी. हो हो.
स्वामींनी तुम्हाला खरंच, मी आधी लावत होते ना तर नव्हतं उचलत तुम्ही, मी म्हटलं काय माहिती लागतोय की नाही.
अ, हो. कामात असेल ताई, पण मी रिटर्न केला तुम्हाला कॉल मग नंतर.
हो तुम्ही नंतर केला, तीन तीन वेळा केला. म्हटलं जाऊ दे, कामात पण असतात ना, म्हटलं ताई करतात की नाही काय. स्वामींनी म्हटलं ताई करू दे पण मला फोन येऊ दे किंवा माझा लागू दे, नंतर लागल.
नाही नाही, मी मला जर आले ना फोन, मी बॅक म्हणजे रिटर्न लावतेच.
हा आणि नसता लागला ना तर मला झोप नसती लागली.
कारण दिवसभर कामात असते ना, मग रात्रीच लावते मी.
आज अनुभव शेअर करायचेच होते मला.
हो हो.
मी रडली ना, मी रडली, लय रडली आज, मी लय रडली स्वामींच्या पुढं, अक्षरशः रडली मला. कारण मला आम्हाला ना घरातले माणसं असे हातूड करतात, कारण माझे मिस्टर कामाला असे आहेत ना, म्हणजे आमचं आमचं कसं हातावरचं पोट असं झालेलं आहे असं. पण आता जर माझा मुलगा जर स्वामींच्या कृपेने व्यवस्थित झालं ना तर लय चांगलं होईल, लय चांगलं होईल.
हो हो हो.
मला बोललाय ना तो माझा मुलगा, मम्मी माझं झालं ना हे काम तर परत अक्कलकोटला मी घेऊन जाईन म्हणतो तुला.
होईल होईल ताई, सगळं व्यवस्थित होईल. मुलगा म्हणला का?
हा, परत अक्कलकोटला जाणार आणि अक्कलकोटला मी जाणार म्हणतो आणि माझ्या स्वखर्चाने मी तुम्हा दोघांना घेऊन जाईन, बस असं बोलला तो.
हो. होईल ताई, होईल, सगळं व्यवस्थित होईल. थोडासा वेळ लागेल पण होईल.
आणि ह्या वेळी पण गणपती येतो ना घरी पाचीला, म्हणजे एकत्र होतो आम्ही, त्या घरात गणपती येतो. त्यावेळी ना कोणच नव्हतं स्वयंपाक करायचं, एवढ्या लोकांचं सगळं करायचं. मी जायची सकाळची इथून माझं काम बिम करून ते कामावरून जाऊन सगळं करायचे. पाच दिवस गणपतीला पाच दिवस माझ्या हातून नैवेद्य गेला बोला. पाच दिवस स्वयंपाक सगळा मी करायची. पाच दिवस, एवढ्या वर्ष कधीच झालं नाही.
हो हो.
हा, सगळे मिळून करायचं, पण ह्यावेळी माझ्या हातूनच पाच पाच दिवस गणपतीच्या पुढ्यात नैवेद्य आणि स्वामींच्या पुढ्यात गेला नैवेद्य.
किती छान ताई, किती छान.
हम्म. पाच मी मलाच कळत नव्हतं, मी एवढी थकायची पण नाही, नाही तर थोडं केलं तर थकायला अजिबात नाही. दुपार सकाळी दहाला उभी राहायची ना, दुपार तीन वाजेपर्यंत मी किचन मध्ये उभी असायची. आनंदात स्वामींची गाणी ऐकून करत होते सगळं मी.
हो का?
हो हो, स्वामी हम्म खूप खूप स्वामींचं बापरे.
स्वामींनीच तुम्हाला मदत केली आहे.
ते तर माझे मी तर त्यांना, माझे वडील आई वडील वारले ना मागे, आता झालं वर्ष, तर ते आठवण येते ना वडिलांची, मग ते रडत बसते, मग त्यांच्या समोर येऊन मी बोरडत बसते स्वामींच्या. म्हटलं माझे वडील म्हणजे हेच वाटतं ना आपले किती आहे जर वडील आपले आहे ना, तेच असतं ना.
हो, बरोबर आहे ना.
स्वामींना म्हटलं काय ना मला स्वामी तुम्ही आहात ना, मला बस, मला कोणाची गरज नाही बाबा आता. माझा मुलगा, मी, माझं माझे मिस्टर, बस तेवढंच चालेल.
छान आहे ताई, खूप छान अनुभव आहेत तुमचे, खरंच खूप छान आहेत.
हम्म. हम्म. हो, मला मी ते फोटो पाठवेन.
आणि तुमच्या मनामध्ये जेवढं होतं ना ताई, तेवढं तुम्ही शेअर केले सगळे.
हो, केलं म्हणजे मला खूप हलकं वाटतंय, लय हलकं वाटतंय खरंच.
<laughs> हो, आणि स्वामींनीच बुद्धी दिली तुम्हाला.
एवढा एवढा मला अनुभव केले नाही म्हटलं, एवढं जड झालेलं मला ते, तेवढं हलकं केलं मी आज तुमच्याजवळ.
होईल होईल, आता मी सगळे शेअर करते ताई.
हा, चालेल चालेल, हो हो चालेल, ठीक आहे.
हा. हो, श्री स्वामी समर्थ ताई.
चला चला, श्री स्वामी समर्थ ताई. हा चला.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.